उद्धव ठाकरेंनी काय कर्तृत्व दाखवलं? बाळासाहेबांनी बिचाऱ्यांनी आयुष्यभर कष्ट केले आणि संघटना उभी केली, तरुणांची शक्ती उभी केली, तरुणांना आकर्षित केलं. ते गेल्याच्या नंतर हे ग्रस्त आयत्या पिठावर बसले आणि रावण राज्याचं नेतृत्व करण्याच्याबद्दलच्या गप्पा मारतात. यांचं कर्तृत्व काय की संघटना उभा करण्याच्याबद्दलचं. आणि म्हणून श्रीमंत भोगी म्हणायचं असेल तर ते उद्धव ठाकरेंना श्रीमंत भोगी म्हणलं पाहिजे, कारण बापदादांची ही संघटनेची श्रीमंती ही त्यांच्याकडे चालत आली आणि त्यामुळंच आज काहीतरी जाऊन दोन शब्द सांगण्याच्या संबंधीची संधी त्यांना कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मिळती. त्यांचं स्वतःचं कर्तव्य कर्तृत्व हे शून्य कर्तृत्व आहे हे सांगायला आणखीन कोणाची काही गरज नाही. की आता उद्धव ज्या उद्धव ज्या पद्धतीने बोलतोय त्यावरून त्यांचं नाव बदलावं लागेल, उद्धवच्या ऐवजी उद्धव ठाकरे आम्हाला त्याचं नाव करावं लागेल.
पेटल आभाळ सार, पेटला हा प्राण रे.